सर्वांचं खूप खूप स्वागत आहे तर माझ्या चॅनलवरती. त्या माझ्या चॅनलचं नाव आहे Vidit and Kaira vlog. तर आज मी गणपती विसर्जनचा व्हिडिओ अपलोड करते, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब. आमचे गवर गणपती असतात पाच दिवसाचे, तर पाच दिवसाचं गणपती विसर्जन झालं. तर चला म्हटलं एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे, शेअर केला आहे तुमच्याबरोबर. तर बघा आमचं कोकणातील विसर्जन कसं आहे आणि तुम्हाला कसं वाटतं ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तर घ्या व्हिडिओचा आनंद.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बाय बाय, फोटो नंतर काढ ग बाय, थांब जरा येऊ दे. गणपती बाप्पा मंगल मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
तर माझा आजचा गणपती विसर्जनचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर पण क्लिक करा.